सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. पंचांगानुसार यंदा 9 एप्रिल 2024पासून चैत्र नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे. नवरात्री ही देवी दुर्गेच्या विविध रूपांना समर्पित आहे. नवरात्री उत्सवामध्ये आपण देवी दुर्गेच्या 9 विविध रूपाची पूजा करतो. या दरम्यान प्रत्येक तिथीला वेगळं असं महत्त्व असतं, मात्र विशेष करून अष्टमी या तिथीला महत्त्व असतं. नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमी या तिथीला हवन करण्याची प्रथा आहे. हवनाने नवरात्र उत्सवाची सांगता होते. आता नवरात्री अष्टमी तिथी आणि दर महिन्याला येणारी दुर्गाष्टमी तिथी आदिशक्ती देवी दुर्गेला समर्पित आहे. त्या नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी ही तिथी धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची मानल्या जाते. या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची आपण पूजा करतो. पंचांगानुसार यंदा चैत्र शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी ही 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी प्रारंभ होणार असून 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व असल्याने महाअष्टमी 16 एप्रिल 2024 रोजी साजरी होणार आहे. तर चैत्र नवरात्री नवमी तिथी ही 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी प्रारंभ होईल आणि 17 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 17 एप्रिल 2024 रोजी नवरात्रीची महानवमी साजरी करण्यात येणार आहे. आता अष्टमीला पंचांगानुसार नवरात्री उत्सवामध्ये येणारी अष्टमी तिथी दुर्गाष्टमी आणि महाअष्टमी म्हणून आपण ओळखत असतो. मान्यतेनुसार नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन केले जाते. हिंदू धर्मामध्ये कन्यापूजनाला विशेष असे महत्त्व आहे. कन्याला देवी दुर्गेचे रूप मानले जाते. त्यानुसार काही लोक अष्टमी तिथीला कन्यापूजन करतात, त्यांना गोड जेवण आणि भेटवस्तू देतात. तर काही लोक नवमी तिथीला कन्यापूजन करतात. कन्यापूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील अनेक संकटे दूर होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते.